समजलं काय? जर डोक्यात पुरुष ठेव.
मी तुला फक्त विचारलं जेवण टेस्टी आहे का, असं विचारलं मी तुला.
आमच्या डोक्यात बघ. टेस्टी इंग्लिश मध्ये नाही बोलत.
का?
मराठीमध्ये जेवण छान आहे काय ते म्हणत. समजलं का? इंग्लिश मराठीमध्ये इंग्लिश मराठी.
खरंच हा अभिमानाचा क्षण आहे माझ्यासाठी. माझी मुलगी मराठीमध्ये बोलते. माझा पण आमचा आम्ही सगळे घरी मराठीच बोलतो, पण मला माहिती नाही त्या दिवशी नेमकं माझ्याबरोबर हे असं घडलं आणि मी तिला पटकन त्या शब्दामध्ये बोलले आणि तिची ती रिॲक्शन आली. आणि मला मराठी असल्याचा प्रचंड अभिमान वाटतो की आम्ही मराठी आहोत म्हणून, आणि आमचा मराठीकडेच कल कल असतो. आणि तिच्या आजी आजोबांचं ती झाल्यापासून हेच होतं की ओवी म्हणजे आपली मुलगा होऊ दे किंवा मुलगी होऊ दे, आपली मुलं झाली की आपण त्यांना मराठी शाळेमध्ये टाकायचं. पण मला कुठेतरी वाटत होतं की माझी मुलीला मला इंग्लिश मीडियममध्ये टाकायचं होतं, पण ते तिने चुकीचं ठरवून दिलंय मला की माझी मुलगी मराठीमध्ये शिकते आणि याचा मला खूप अभिमान वाटतोय.